श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह आपल्या ठराविक वेळेनंतर आपली स्थिती बदलतो, म्हणजे तो एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह त्याच्या वेळेनुसार आपल्या राशीमध्ये बदल करतात. बुध ग्रह व्यवसाय, बुद्धिमत्ता, तर्कशक्ती, गणित यांचा कारक मानला जातो. ज्यावेळी बुध ग्रहाच्या चालीत बदल होतो तेव्हा त्याचा या क्षेत्रांवर फरक पडताना दिसतो. येत्या दिवसात बुध ग्रह गोचर करणार आहे. येत्या 31 मेला बुधदेव वृषभ राशीत गोचर करणार आहे, जिथे आधीपासून सूर्य, शुक्र आणि गुरु स्थित आहेत. त्यामुळे चतुर्ग्रही योग निर्माण होणार आहे. हा योग काही राशींसाठी फार शुभ ठरणार आहे. चला जाणून घेऊया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. या राशींना होणार मोठा धनलाभ. मेष राशी. चतुर्ग्रही योग बनल्याने मेष राशीच्या लोकांना या काळात अनपेक्षित पैसे मिळू शकतात. अनेक रखडलेल्या योजना पुन्हा सुरू होऊ शकतात. धनवृद्धीमुळे दीर्घकाळ प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतात. व्यवसाय परदेशाशी संबंधित असलेल्या लोकांना यावेळी चांगला आर्थिक लाभ मिळू शकतो. छोट्या व्यवसायातही जास्त नफा मिळण्याची शक्यता आहे. अविवाहित आहेत त्यांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तुम्हाला प्रेम संबंधामध्ये यश मिळू शकते. तुम्हाला शेअर बाजार आणि लॉटरीमधून आर्थिक लाभ मिळू शकतो.
त्यानंतर आहे वृषभ राशी. चतुर्ग्रही योग बनल्याने वृषभ राशीच्या लोकांचे अच्छे दिन येऊ शकतात. सध्याच्या नोकरीत तुमच्या इच्छेनुसार बढती आणि पगारवाढ मिळू शकते. जर तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर तुम्हाला यश मिळू शकतं. या लोकांच्या हाती अचानक खूप पैसा येऊ शकतो. नोकरी व्यवसायात अपेक्षित प्रगती मिळाल्याने तुम्हाला खूप आनंद होऊ शकतो. व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो किंवा विस्ताराशी संबंधित कोणतीही योजना यशस्वी होऊ शकते. यावेळी तुम्ही कोणतीही मालमत्ता आणि वाहन खरेदी करू शकता. आयुष्यातील अनेक संकटं दूर होऊ शकतात. त्यानंतर आहे कर्क राशी. चतुर्ग्रही योग बनल्याने कर्क राशीच्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. व्यापारी वर्ग एखादा नवीन व्यवसाय सुरू करू इच्छित असतील तर त्यांच्यासाठीही हा काळ उत्तम ठरू शकतो. तुम्ही या काळात नवीन व्यवसाय किंवा प्रकल्प सुरू करू शकता. व्यावसायिकांना आर्थिक फायदा मिळू शकतो. पैसे बचत करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. मार्केटिंग, मीडिया, बँकिंग आणि शिक्षण क्षेत्रातील लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. तुम्ही अनेक स्रोतांमधून पैसे कमवण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. तुमच्या दुखण्यावर तुम्ही जितकी जास्त चर्चा कराल तेवढी तुमची व्याधी वाढत जाणार आहे. म्हणून इतर दुसऱ्या कामामध्ये स्वतःला गुंतवणे श्रेयस्कर राहील.
जर तुम्ही विवाहित आहेत तर आपल्या मुलांची विशेष काळजी घ्या, कारण जर तुम्ही असे केले नाही तर त्यांची तब्येत बिघडू शकते आणि तुम्हाला त्यांच्या स्वास्थ्यावर बराच पैसा खर्च करावा लागू शकतो. आपल्या आजी आजोबांशी बोलताना त्यांच्या भावनांना धक्का लागणार नाही याची काळजी घ्या. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. बडबड बडबड करून वेळ वाया घालवण्यापेक्षा शांत राहणे कधीही चांगले असते. आपल्या संवेदनशील वागण्याने आयुष्याला अर्थ प्राप्त होतो हे ध्यानात ठेवा. तुम्ही किती काळजी करता हे आपल्या वागण्यातून त्यांना दिसू द्या. कामाचा डोंगर असला तरी प्रणयराधन आणि मित्रमंडळीमध्ये मिसळणे याचाच अंमल तुमच्या मनावर राहील. कलात्मक क्षेत्रातील लोकांना आजचा दिवस यशदायी ठरेल. बुध ग्रहाला वाणी, व्यापार व बुद्धीचा कारक ग्रह मानला जातो. सध्या बुध हा मेष राशीत असून 21 ते 24 मे या काळात बुध युवावस्थेत असेल, ज्यामुळे बुधाचा प्रभाव अधिक वाढेल. तसेच 31 मे रोजी बुध शुक्राच्या वृषभ राशीत प्रवेश करील, परंतु याआधी बुधाचा शुभ प्रभाव काही राशींवर पाहायला मिळेल. या व्यक्तींना धनसंपत्ती, नोकरी, मान सन्मान प्राप्त होईल. वृषभ राशी. बुध ग्रहाचा प्रभाव हा वृषभ राशींच्या व्यक्तींसाठी खूप लाभकारी असेल. या काळात नव्या नोकरीची ऑफर मिळेल किंवा नोकरीत पगारवाढ होईल. कुटुंबात आनंदी आनंद असेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील.
या काळात तुमच्यात साहस निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. या काळात जमीन खरेदी करू शकता. मुलांकडून आनंदी वार्ता मिळेल. त्यानंतर आहे मिथुन राशी. बुध ग्रह मिथुन राशीचा स्वामी ग्रह आहे. त्यामुळे मिथुन राशींच्या व्यक्तींवरही बुधाचा प्रभाव राहून आहे. सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. कुटुंबात शुभ कार्ये होतील. आरोग्य उत्तम राहील. धार्मिक तीर्थक्षेत्रांना आवर्जून भेटी द्याल. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. शक्य असल्यास या काळात ध्यानधारणा करा. त्यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीचा स्वामी देखील बुध ग्रह आहे. त्यामुळे बुधाचा प्रभाव राहून 3 दिवस तुमच्यावर खूप सकारात्मक परिणाम झाल्याचे पाहायला मिळेल. मनातील सर्व इच्छा सहज पूर्ण होतील. मेहनतीचे फळ मिळेल. विद्यार्थ्यांना हवे तसे यश मिळेल. त्याशिवाय शिक्षणात प्रगती होईल. या काळात भौतिक सुखात वाढ होण्याची शक्यता आहे. सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. या काळात आरोग्य उत्तम राहील. त्यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींनाही बुधाच्या प्रभावामुळे शुभ परिणाम पाहायला मिळतील. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. नव्या गोष्टींशी जोडले जाल. मानसिक आरोग्य उत्तम असेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल.
तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.